पाठवण्यासाठी काही प्रयत्न करायचे आहेत का किंवा केले आहेत का? आणि तुम्ही या प्रकारची कामं करता, पण प्रशासनातल्या अधिकाऱ्यांमध्ये या प्रकारची संवेदनशीलता सातत्यानं दिसत नाही, त्याचं काय करायचं?
पहिला प्रश्न जो आहे तो अतिशय चांगला आहे. आम्ही पुण्यामध्ये जे परिषद घेतली त्याच्यामधली एक महिला पंथीय सरपंच त्या परिषदेत होत्या. तो कोण काय ह्या पुरुषाची मक्तेदारी नाही किंवा स्त्रीची मक्तेदारी नाही, सर्व करू शकतात आणि त्याची उदाहरणं आहे. त्याच्यामध्ये आता विधान याच्यामध्ये लो राज्यपाल नियुक्त सुद्धा बारा आपण सदस्य देतो. संसदेमध्ये आपण राष्ट्रपती नियुक्त. मला वाटतं अशा माध्यमातून का होईना पण या समाजासाठी काम करणारे व्यक्ती त्या व्यासपीठावर जाणं मला वैयक्तिकरित्या आवश्यक वाटतं, कारण त्यांचे प्रश्न हे तेच प्रभावीपणे त्या व्यासपीठावर मांडू शकतील की जे कायदे करतं ते कायदे करताना आपण काय कायदे केले पाहिजे त्याच्यामधले जे इनपुट्स आहेत ती हीच मंडळी देऊ शकतात. मला वाटतं समाजाची ती मानसिकता आहे की नाही अशा व्यक्तींना त्या व्यासपीठावर पाठवायचे हा खरा प्रश्न आहे. आणि याचं उत्तर जेवढं तुम्ही त्याची वाट पाहता वाट पाहतो, निवडणूक आयोगाचा प्रश्न नाही, हा पार्लमेंटच्या ज्युरिस्डिक्शन येणारा हा प्रश्न आहे आणि त्याचं उत्तर ह्या दिला पाहिजे की अशा लोकांना तुम्ही संधी देणार आहात. जी रस्त्यावरची जी टाळी वाजणार आहे ती संसदेत केव्हा वाजेल, विधानमंडळात केव्हा वाजेल, हा प्रश्न आहे. दुसरा.